Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे 27 तारखेचा, ज्या दिवशी दिदीचा पहिला पेपर होता मराठीचा. आणि अनंताचं फूल तर तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये मी आलेलं दाखवलं होतं आणि 4 दिवस ते झाडाला तसंच राहून दिलं आणि 4 ते 5 दिवस ते फूल छान टिकतं. त्यानंतर म्हटलं सुकून जाण्या अगोदर मस्त असं श्रीयंत्राला पूजा झाल्यानंतर आणून ते फुलं अर्पण केले. आणि 4 ते 5 दिवस झाले आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आले नाहीत, त्याचं कारण जाणून घ्यायचं असेल तर आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
मग तू माझी व्हिडिओ चालू होती.
नव्हती नव्हती.
मग तू टाकच.
नाही टाकत ग, मला काही तेवढं कळत नाही काय टाकायचं काय नाही. रुमाल घेतलाय का?
10 प्रश्न झाले विचारून मला.
घेतला का फोन बाळा?
चारदा विचारलंय पप्पा तुम्ही.
तुम्हाला पाया पडायची राहिली ना.
मी माणूस ए दर्शी नाही लागत तुझं पाय. पप्पा हो.
पप्पा पाया पडू द्या पप्पा. पण मला असं पप्पाकडे बघून वाटतंय, पप्पाला वाटतंय की पुरीला नांदा बिंदा सोडायचं चाललंय.
चावी का ते?
तुला लावायचं नाही का घरात? तुमच्याकडे असं आहे का नाही दुसरी चावी?
नाही, माझ्याकडे ही घेतली बाट.
बरं बरं घ्या.
बाटली तर काय
चला, आज लेकीचा 10वीचा पहिला पेपर आहे, सोडायला चालले दोघं मिळून. मी मला काय आठवते कालच्यापासून माहितीये का, पप्पा म्हणले की नाही सोडायला जाऊया नर्सरीत, तुला पहिल्यांदा सोडायला गेलं का शाळेत?
आई आता मी तुला तीच म्हणणार.
सारखं ती ह्याला नवचारीला होती त्यावेळेस सारखं सोडायला जायचं ग, पण आज मला ती आठवायला लागले आणि तू नर्सरीत होती तेव्हा सोडलेलं शाळेत नेऊन तुला. दिदोला पेपरला सोडून वगैरे आले आणि दारातलं हे जे तगरचं झाड आहे ना, इतकं कळ्यांनी भरले. आता तुम्ही समोरच बघा की किती पानं जितक्या आहेत ना तितक्याच या तगरच्या झाडाला आपल्या मस्त अशा कळ्या आल्या आहेत. आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवावं म्हटलं. आणि आपले व्हिडिओ न येण्यामागचं कारण जास्त तुम्हाला सस्पेन्स न ठेवता सांगते की 28 तारखेला 4 ते 5 वाजता आम्हाला असं समजलं की तुम्ही जे व्हिडिओमध्ये नेहमी काळं मांजर बघत असता म्हणजे आमचा काळू, तर तो आज पर्यंत 4 ते 5 दिवस झालं आलाच नाही. आणि तो कुठं गेला आहे किंवा त्याचं काय झालं आहे हे आम्हाला याची काहीच कल्पना नाही. तुम्हाला जर रेग्युलर vlog बघत असाल तर माहिती आहे की संक्रांतीच्या नंतर 2 दिवसांनी तो त्याला कोणीतरी मारलं होतं किंवा आजारी होता.
पडला होता. तर त्यानंतर तो काही बरा झाला नव्हता, परंतु अचानक असा सडनली घराच्या आजूबाजूला तो कुठंच दिसत नाही आहे, कुठंच सापडला नाही, कोणी नेलेला पण माहिती नाही. त्यामुळं मला इच्छाच होत नाही आहे की vlog बनवावेत आणि टाकावेत, कारण ज्यावेळेस हे तिघं पण दिवसभर घरात नसतात ना, त्यावेळेस तो माझ्यासोबत दिवसभर कंटिन्यू असायचा. हे vlogमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळं तरी पण मी आज थोडंसं माझ्या मनाला तयार करून काल हा vlog थोडा थोडा शूट केला आहे. खरं तर हा 2 ते 3 दिवसाचा थोडा थोडा शूट केलेला vlog होता आणि तो एकत्र करून मी तुमच्यासोबत शेअर करते. इथून पुढचा vlog जो आहे तो काल शूट केलेलाच आहे. तर जेवणामध्ये अशी साधीच बटाट्याची भाजी आणि थोडासा ओला वाटाणा आणि कोबी होता, तो बनवला होता. आणि टोपलं जे होतं आपलं तर स्वच्छ असं धुवून उन्हाला वाळत घातलं होतं, त्यामुळं अशा चपात्या आणि भाकरी ज्या आहेत मी ताटामध्ये काढून ठेवल्या आहेत. तर बटाट्याची भाजी बनवली म्हटलं की भात तर लागतो, म्हणून इथं भातसुद्धा बनवला आहे. पण खरं सांगू का, हे सगळं करत असताना ना माझं कशामध्ये सुद्धा मन लागत नव्हतं. असं वाटतंय की तो कुठून तरी यावा, दारात थोडा तरी ओरडावा, म्हणजे इतकी सवय ना घरातल्या माणसांपेक्षाही जास्त मला त्याची सवय झालेली आहे. तर असो, इथं माझी सगळी कामं आवरून झाली, किचन ओटा वगैरे आवरून झाला आणि देवपूजेचे जी सकाळची कपडे होती ना ती सुद्धा मस्त धुवून घेतलेत. हातासरशी पूजा झाली आणि सकाळच्या कामासोबतच अशी देवपूजेची कपडेसुद्धा धुवून सुकायला घातली ना, मग आपलं एक काम हलकं होतं आणि दुसऱ्या दिवशी मग देवपूजेला आपल्याला टेन्शन नसते. तर इथं आज ना माझं काळं तिखट संपलं आहे, म्हणजे 8 दिवस जाईल इतकंच शिल्लक आहे. तर आज काळं तिखटसाठी लागणारा जो कांदा आहे ना तो सुद्धा मी चिरून घेणार आहे, जेणेकरून 4-5 दिवसात तो वाळून जाईल. कारण काळं तिखट वगैरे अशा गोष्टी करायच्या म्हटलं की मग पिरियड्स वगैरे होऊन गेले की करायला बऱ्या पडतात. आणि म्हटलं आता पिरियड्स वगैरे होऊन गेलेत तर आपण मस्त असं सगळी तयारी करून घेऊया आणि पुढची डेट येण्या अगोदर आपलं काळं तिखटसुद्धा बनवून घेऊया. आणि आलतेच बाहेर तर म्हटलं सदाफुली खूप गोड दिसत होती, तुम्हाला दाखवावी म्हटलं. आणि गुलाबाला सुद्धा खूप सुंदर अशी फुलं उमलली होती आणि हे गुलाब आहे ना आणखीन लावायचं राहिले माझ्याकडून, कारण 4 ते 5 दिवस झालं माझं कशातच मन लागत नाही आहे, त्यामुळं अशी कामं पेंडिंगला पडत चालली आहेत. पण म्हटलं चला थोडं थोडं आपलं मन दुसरीकडं कुठंतरी गुंतवूयात आणि त्याला यायचंच असेल तर तो कुठूनही रिटर्न येईन, परंतु जर कोणी त्याला उचलून घेऊन लांबच गेला असेल तर येणं शक्य नाही आहे. परंतु सारखं असं मनात तोच विचार येतोय की नेमकं झालं काय असेल, की तो कुठं गेला असेल, असं राहून राहून तो विचार जो आहे ना तो मनाला सारखा सतावतोय.
आणि इथं जवळजवळ 1.5-2 किलो कांद्याची ना सालं काढून घेतली आहेत मी. आणि एकदाच सगळी सालं काढून घेतली, म्हणजे कुठल्या कांद्याला बुरशी वगैरे असेल तर ती दुसऱ्या कांद्याला कट करताना लागणार नाही म्हणून. आणि असे पातळ पातळ कट करून घेणार आहे आणि ताटामध्ये उन्हाला 3-4 दिवसासाठी सुकत घालणार आहे. आता ऊन तर भरपूर पडतंय, त्यामुळं लवकरच हे कांदे सुकतील असं वाटतंय. आणि ज्यावेळेस तिखटासाठी आपण कांदे कट करून घेत असतो ना, एकसारखे पातळ सेम कट करायचे, म्हणजे सगळे एकसारखे सुकतात आणि आपलं तिखट जे आहे ना, काळं तिखट, ते खूप दिवसासाठी छान टिकतं. आणि काळं तिखटची रेसिपी आहे ना, मी खूप दिवसापूर्वीच म्हणजे वर्षापूर्वीच शेअर केली, तुम्ही नक्की बघा. खूप मस्त आणि खूप छान असं भाज्याला माझ्या तुम्ही नेहमी बघतच असता रंग असतो, त्यामुळे ती तिखटची रेसिपी आहे ना, त्याची लिंक मी शेवटी तुम्हाला देईन, तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओसुद्धा बघू शकता. आणि इथं बघा ताटामध्ये असं छान हा पातळ हातरलाय हा कांदा आणि सुकण्यासाठी ठेवलाय. त्याचबरोबर ना व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आता एक ब्लाऊज पीस दाखवणार आहे. चिकनमध्ये असं कापड आहे त्याचं, चिकनमध्ये असंच म्हणतात त्याला, आणि खूप सुंदर आहे. असे ज्यावेळेस कॉटनचे ब्लाऊज पीस असतात ना, तुम्ही स्वतः शिवत नसाल किंवा इतरांकडे जर शिवायला देणार असाल ना, तर तुम्हाला एक मी गोष्ट सांगते, ते कापड सुरुवातीला तासभर पाण्यात भिजत घालायचं आणि मगच ते शिवण्यासाठी टेलरकडे द्यायचं, कारण हे परत आपण शिवून धुतला ना कापड तर खूप आकसलं जातं. त्यामुळे ह्याला लागणार अस्तर आणि कापड दोन्हीसुद्धा शिवायला देण्या अगोदर अगदी 5-10 मिनिटात वाळून जातं. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, म्हणजे तुमचे भारीतले ब्लाऊज पीसचे कापड आहेत ना, ते बिलकुल खराब होणार नाही. जॉर्जेट, सिफॉन वगैरे जे कापड आहेत ना, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, पण असं प्युअर कॉटन वगैरे असेल ना तर ते आकसलं जातं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा इथून पुढे ब्लाऊज ज्यावेळेस शिवायला द्याल तेव्हा. इथं जेवायला घेतलं होतं तर बटाट्याची भाजी मस्त अशी जी भाजी दाखवली होती, ते सगळं असं ताट घेतलं होतं, म्हटलं तुम्हाला शेअर करावं. आणि त्यानंतर दिदोचे पेपर चालू आहेत म्हणून आम्ही असं संध्याकाळी दोघींना, छोटी मुलगी आणि मी पाठीमागच्या जी स्टोर रूम आहे ना, तिथंच माझी शिलाईची मशीन आहे, तिथंच ब्लाऊज शिवण्यासाठी येत असतो. आणि हा रेड कलरचा ब्लाऊज तुम्हाला 8 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये मी कट केलेला दाखवला होता आणि शिवल्यानंतर दाखवते असं बोलले होते, तर तो सुद्धा माझ्याकडून दाखवायचा राहून गेला होता. आणि जवळजवळ या 15 दिवसात उठत बसत 5 ते 6 ब्लाऊज मी शिवून घेतलेत. येत्या काही ब्लॉगमध्ये त्याचीही व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करीन. आणि ही रूम मला सगळे आवरून घ्यायची, कारण ब्लाऊज शिवलेले सगळे जे कपडे आहेत ना, म्हणजे चिंध्या म्हणू शकता, त्या सगळ्या तशाच पडलेल्या आहेत. तर आजचा vlog कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या लाईकमुळं असं होतं की मला उद्याची व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो आणि तुमचे लाईक्स कमी असतील ना तर थोडंसं मूड ऑफ होतो की आपण खूप मेहनत लागते या vlog तयार करण्यामागे. ते एका यूट्यूबरलाच कळू शकतं की एक व्हिडिओ टाकण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात ते. त्यामुळं प्लीज लाईक करत चला, कमेंट नाही केली तरी चालेल पण लाईक करत चला. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.